आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर मंदिरामधील संत जनाबाई मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. प्राचीन असे हे असणारे जनाबाईचे मंदिर आपण पाहत आहोत. हे मंदिर गडावर आहे. आपण पायऱ्या चढून वर मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी आपण वेशीतून मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. मंदिरामधील सुंदर असा हा परिसर आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण गोपालकृष्णाचे दर्शन घेणार आहोत. दर्शन घेऊन आपण हा समोरील अवतीभोवतीचा सर्व परिसर पाहत आहोत. या ठिकाणी जनाबाईचा संसार आहे, तोही पाहत आहोत. या ठिकाणी आपण भुईरामध्ये चाललेलो आहे. आतमध्ये जाऊन या ठिकाणी जनाबाईची गोदडी आहे. गोपाल कृष्णाचं आणि जनाबाईचे ते दर्शन घेऊया आपण. तर या ठिकाणी जनाबाईचा संसार आहे. तर अवश्य एक वेळा ह्या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.